दोन शिक्षक जोडप्यांनी पाहिलं एक दिव्य सुंदर स्वप्न. दोन शिक्षक जोडप्यांनी पाहिलं एक दिव्य सुंदर स्वप्न आणि गावाकुसाबाहेर जाऊन राहिला ज्ञानाचा नवा एक संघ. शून्यातून सुरुवात झाली, धीर जिद्द आणि चिकाटी होती. शून्यातून सुरुवात झाली, धीर जिद्द आणि चिकाटी होती. विद्यार्थ्यांच्या हसऱ्या चेहऱ्यात त्यांची मेहनत फुलत होती. अडथळे आले, संकटे आली, पण ते पाय रोवून उभे होते. अडथळे आले, संकटे आली, पण ते पाय रोवून उभे होते. ज्ञानदानाच्या या यज्ञासाठी त्यांनी स्वतःला वाहून दिले. अधिकाऱ्यांची साथ मिळाली, अधिकाऱ्यांची साथ मिळाली, मैत्रीचं बळ उभं राहिलं. अधिकाऱ्यांची साथ मिळाली, मैत्रीचं बळ उभं राहिलं. शिक्षकांच्या निष्ठेने त्यांनी पाहिलेलं स्वप्न सत्यात उतरलं. बघता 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 हा पंचवीस वर्षांचा प्रवास पूर्ण झाला. मी आपल्या सर्वांना आज आवाहन करतो, बघता बघता हा पंचवीस वर्षांचा हा प्रवास आज पूर्ण झाला. मी आपल्या सर्वांना एक आवाहन करतो की त्यांनी लावलेला हा ज्ञानाचा दीप अधिक व्यापकतेने, अधिक विस्ताराने आणि अधिक ताकदीने आपण सर्वांनी मिळून शताब्दीकडे घेऊन जावा. आपण सर्वांनी मिळून शताब्दीकडे घेऊन जावा.